नमस्कार. तुम्हाला ढोकळा खूप आवडतो पण बनवता येत नाही किंवा तुमच्याकडून परफेक्ट बनत नाही, तर आज आपण ढोकळ्याचे असे प्रीमिक्स बनवणार आहोत ज्यामुळे तुम्ही एकदम झटपट असा ढोकळा बनवाल. कोणतेही माप लक्षात ठेवायची गरजच पडणार नाही आणि ढोकळा म्हणाल तर इतका मऊ आणि स्पंजसारखा सॉफ्ट. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी इथे तांदूळ घेतला आहे. आता तांदूळ कोणताही घेऊ शकता, फक्त चिकट असणारा घ्यायचा नाही, जसे की इंद्रायणी. मी इथे कोलम तांदूळ वापरला आहे. चणा डाळ, उडीद डाळ आणि मूग डाळ घेतली आहे. त्याचे वजनी प्रमाण बघूया. आता तांदूळ इथे अर्धा किलो घेतले आणि चणा डाळही अर्धा किलो घेतली आहे. उडीद डाळ 100 ग्रॅम घेतली आहे आणि मूग डाळ 50 ग्रॅम घेतली आहे. आता हे सर्व एकत्र करून घ्यायचे. हे सर्व ओल्या कपड्याने पुसून फॅनखाली चांगले सुकवून घेतले. तुम्ही धुवूनही घेऊ शकता, पण कडकडीत वाळवून घ्यायचे. अजिबात मॉइश्चर राहता कामा नये. जर यामध्ये मॉइश्चर राहिले तर जास्त दिवस प्रीमिक्स टिकणार नाही, त्यामुळे कडकडीत सुकवून घ्यायचे. आता हे चक्कीवरून बारीक असे दळून आणायचे. आता त्यात मिक्स करण्यासाठी साखर 150 ग्रॅम घेतली आहे, मीठ 35 ग्रॅम, सायट्रिक ॲसिड 35 ग्रॅम म्हणजेच लिंबू पावडर, खाण्याचा सोडा 35 ग्रॅम. हे सर्व मिक्सरच्या भांड्यात एकत्र करून घ्यायचे आणि मिक्सरला चांगले बारीक दळून घ्यायचे. इथे एकदम फाईन पावडर तयार करून घेतली आहे. आता इथे पीठही बारीक दळून आणले आणि त्यात टाकण्यासाठी पावडरही तयार आहे. मिक्सरमध्ये बारीक केलेली पावडर पिठात चाळणीने गाळून घेणार आहोत, जेणेकरून ती पिठात चांगली मिक्स करता येईल. हे प्रीमिक्स नोकरी करणाऱ्या मैत्रिणींसाठी आणि दुपारच्या वेळी मुलांना झटपट नाश्ता बनवण्यासाठी घाईच्या वेळी खूपच उपयुक्त आहे. हे प्रीमिक्स वापरून झटपट असा ढोकळा बनवू शकतो. आता इथे सर्व पावडर गाळून घेतली आहे आणि पिठात ही चांगली मिक्स करून घ्यायची. सर्व पावडर चांगली पिठात एकसारखी मिक्स होईपर्यंत सर्व साईडने मिक्स करायची आहे. आता इथे सर्व पावडर चांगली मिक्स झाली आहे. आता अजून एक मोठे भांडे घ्यायचे आणि त्यात चाळणीने हे सर्व पीठ एकदा परत चांगले चाळणीने गाळून घ्यायचे, जेणेकरून जी आपण पावडर मिक्स केली आहे पिठामध्ये ती सर्व पिठाला एकसारखी लागली जाईल आणि ढोकळा चांगला फुगला जाईल.
अशा प्रकारे मी सर्व पीठ गाळून घेतले येथे. अशा प्रकारे ढोकळा बनवण्यासाठी प्रीमिक्स तयार झाले आहे. हे प्रीमिक्स हवाबंद डब्यात 2 महिने आरामात टिकते. तुम्ही याचा कधीही ढोकळा बनवू शकता. आता आपण या प्रीमिक्सपासून ढोकळा कसा बनवायचा ते बघूया. त्यासाठी इथे मी 2 वाटी प्रीमिक्स घेतले. वाटी खूप दाबून न भरता वरचेवर भरायची आहे. आता यात 1 वगळी तेल टाकायचे, म्हणजेच पोह्यांचे 2 चमचे हे भरते. आता यात हळद डायरेक्ट न टाकता 2 चमचे पाणी घेतले, त्यात अगदी चिमूटभर हळद घालून विरघळून त्या प्रीमिक्समध्ये टाकायचे, म्हणजे लाल स्पॉट येणार नाही. आता यात पाणी टाकताना ज्या वाटीने प्रीमिक्स घेतले त्याच वाटीने मी इथे पाणी घेतले. हे बॅटर खूप पातळही बनवायचे नाहीये, नाहीतर ढोकळा चपटा होऊन जातो, फुगत नाही चांगला. आता पाण्याचे प्रमाण हे तुम्ही प्रीमिक्स किती घेता यावर कमी अधिक होऊ शकते. पाणी वापरताना थोडे थोडे टाकत जायचे, एकदम सर्व पाणी ओतून द्यायचे नाहीये.
आता इथे तुमचे डाळ तांदूळ जुने आहेत की नवीन यानुसार तुम्हाला पाणी कमी अधिक लागू शकते. तर मला इथे 2 वाटी प्रीमिक्ससाठी एकूण 1.75 वाटी पाणी लागले आहे, म्हणजेच 2 वाटीला 2 चमचे कमी इतके. अशा प्रकारे बॅटर थोडे थिकच ठेवायचे.
आता हे लगेचच तेल लावलेल्या ताटात ओतून घ्यायचे आणि हे ताट लगेचच कढईत वाफवायला ठेवायचे. मी कढईत पाणी अगोदरच उकळायला ठेवले होते. ढोकळा करताना पाणी नेहमी उकळते पाहिजे, म्हणजे ढोकळ्याला लगेच वाफ लागते आणि ढोकळा छान फुगला जातो. पहिले 2 मिनिटे मोठ्या गॅसवर ठेवायचा आणि नंतर 20 मिनिटांसाठी मंद गॅसवर ठेवायचा. 20 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता किती छान फुगला आहे आपला ढोकळा. सुरी टाकून बघितली, एकदम क्लीन निघालाय. आता हा थंड करून घेऊ. त्यावर टाकण्यासाठी फोडणी करून घेऊया. तेल घेतले, त्यात मोहरी टाकायची, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि थोडेसे पाणी टाकूया. पाणी टाकताना नेहमी गॅस बंद करायचा. आता ही फोडणी कोमट झाली की त्या ढोकळ्यावरती ओतून द्यायची आणि चांगली पसरवून घ्यायचं आहे चमच्याने.
अशा प्रकारे मऊसूत, लुसलुशीत आणि स्पंजसारखा सॉफ्ट ढोकळा तयार झाला आहे. चला तर मग ढोकळ्याचे प्रीमिक्स नक्की बनवून बघा. एकदा बनवले की नेहमी माप घेण्याचे टेन्शनच खतम. एकदा नक्की करून बघा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा आणि हो, Mayleki Kitchen Recipe चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.